कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना रात्री मध्यरात्री प्रशांत कोरटकर या नागपूरच्या व्यक्तीने एक धमकीचा फोन कॉल केला होता, अशी घटना घडली आहे. नेमकं काय घडलंय हेच जाणून घेण्यासाठी आपण सध्या इंद्रजीत सावंत सरांच्या बरोबर आहोत. सर, नेमकं काय झालं होतं? आपण जी छावा चित्रपटाबद्दल असू देत किंवा इतिहास जो आहे त्याच्याबद्दल जी प्रतिक्रिया समाज माध्यमांच्या बद्दल मांडता त्याविषयी बोलताना आक्षेपार्ह वक्तव्य काहीतरी केलंय आणि तुम्हाला धमकीचा फोन आलाय, काय घडलं होतं?
नाही, माझं मला ज्या वेळेला माहिती विचारायला कोणतरी येत आहे त्यावेळेला इतिहासामधले जे संदर्भ आहेत त्या अनुषंगानं मी बोलत असताना संदर्भ देऊन बोलतोय, कुठलंही वक्तव्य माझ्या मनाचं बोलत नाही. आणि आता ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं आणि ते मोगलांना फितूर होते, ह्या जो कट फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीत लिहिलेला होता, तिची जी नोंद लिहिली होती ती मी या छावा सिनेमाच्या मध्ये आल्यानंतर एक मुलाखत देताना सांगितली की हे असं, आणि हे आता नाही सांगितलं छावा सिनेमा आला म्हणून, हे मी 2 वर्षापूर्वीच मुलाखतीमध्ये एका हे सांगितलेलं होतं. आणि हे माझ्या अगोदर सुद्धा कॉम्रेड शरद पाटील असतील, अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. आता माझं म्हणणं जे इतिहासामध्ये आहे ते मी मांडलं आणि त्यामुळं एका त्या कोरटकर नावाच्या व्यक्तीला असं वाटलं की मी खरा इतिहास लोकांसमोर सांगतोय आणि त्यामुळं जे पुढे यायला लागलंय त्याच्यामुळे त्याला त्रास झाला आणि मग त्यानं धमकी देण्याचा प्रयत्न केला आणि तो सगळा मी समाज माध्यमावर जे आहे फॅक्ट ती मी मांडलेली आहे.
नेमकं काय घडलं? रात्री फोन आला तुम्हाला व्हॉट्सअपवरती, काय काय ते बोलले आहेत आणि ते काय तुम्ही सांगितलं तुम्हाला?
मला पहिल्यांदा व्हॉट्सअपला कॉल आला, मी तो कट केला. नंतर प्रोफाईल आपण बघतो तर लगेचच प्रोफाईल बघता बघताच परत याच्यावर फोन आला. मला वाटलं काय एकदा कट केल्यानंतर सुद्धा फोन येतो म्हणजे कोणतर कायम असे वारंवार माहितीसाठी किंवा मित्रांचे फोन, अडचणीतल्या लोकांचे फोन येत असतात. तर मी तो फोन घेतला आणि मग त्याचं वक्तव्य मला चांगलं वाटलं नाही म्हणून मी तो कॉल रेकॉर्डला लावला, कारण माझा फोन कधी रेकॉर्डला नसतो. आणि मग पहिल्यांदा ते सगळं ते जे काय आहे ते मी समाज माध्यमात टाकलं त्या पहिल्या कॉलमधलं. मी परत कट केला, परत दुसऱ्यांदा कॉल आला, तो मी कॉल परत थोडासा ऐकलं त्याचं, त्याशी थोडंसं संवाद साधायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मी तो सुद्धा फोन कट केला. परत तिसऱ्या वेळेला कॉल आलेला होता, पण तो मी काय उचलला नाही, कारण तो माणूस मला काय शुद्धीत होता असं वाटलं नाही, त्यामुळे मी ते त्याच्याबद्दल तो फोन कट केला. आणि मला असं वाटलं की मला काय धमक्या येतात ते कायमच येत असतात, समाज माध्यमातून असतील किंवा अशा अनेक लोक फोन मिस्चिवस खोडकर लोक फोन करत असतात.
ते काय मी कधी गांभीर्याने घेत नाही मला आलेल्या धमक्या. पण शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठा समाजाबद्दल ज्या पद्धतीनं वक्तव्य केली गेली ते मात्र मला आक्षेपार्ह वाटलं आणि एका विशिष्ट व्यक्तीच्या मनामध्ये त्या समूहाचं नाव घेऊन ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केली ती लोकांसमोर आणली पाहिजेत असं मला वाटलं एक अभ्यासक म्हणून. आणि म्हणून मी ती समाज माध्यमामध्ये माझ्या मित्राला सांगितलं की फेसबुकला टाकायचं तर ते दोन ज्या हे आहेत रेकॉर्डिंग आहेत त्या जोडून त्या त्या टाकलेल्या आहेत, पण ओरिजिनल सगळं आहे. नंतर माझ्या मित्रांनी काही मला असं त्याच्यावर लगेचच फेसबुक आणि त्यांची जी काय दुसरी समाज माध्यम आहेत त्याच्यावर त्यांनी माझ्या विरुद्ध टाकली पोस्ट सुद्धा मला फोटो वगैरे पाठवून दिले होते. एवढा असा तो घटनाक्रम आहे.
नक्कीच. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असू देत किंवा इतिहासाच्या बाबतीत संदर्भ देऊन पुराव्यानिशी तुम्ही इतिहास मांडत असता, मात्र ती जी व्यक्ती बघितली ज्यांनी धमकी दिली आहे त्यांच्या जर समाज माध्यमांचे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरून काही प्रभावशाली व्यक्ती जे छत्रपती शिवाजी महाराज असू देत किंवा इतिहासाच्याबद्दल आक्षेपार्ह विधानं असेल त्यांच्या प्रभावशाली व्यक्तींच्या सानिध्यात असल्याची ती व्यक्ती वाटतीये. मग अशा पद्धतीनं खरा इतिहास दडपण्याचा या माध्यमातून प्रयत्न होत असतोय असं वाटतं.
मी सुद्धा ते त्यांचं प्रोफाईल चेक केलं, त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये तो त्या भगतसिंग कोश्यारी ज्यानं राज्यपाल होता महाराष्ट्राचा आणि अत्यंत आक्षेपार्ह शिवाजी महाराजांच्या बद्दल वक्तव्य केलेलं होतं, महात्मा फुलेंच्या बद्दल केलं होतं, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या बद्दल केलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल केलं होतं आणि त्यावेळेला महाराष्ट्रानं तिची दखल घेतली होती ते आक्षेपार्ह वक्तव्याची. अशा व्यक्तींच्या संपर्कात आहे तो व्यक्ती असं दिसतंय. आता त्याच्याबद्दल काय असतं की समाज माध्यमामध्ये लोक जाऊन टाकत असतात. माझ्या माहितीप्रमाणे काही वर्ष मेन स्ट्रीम मीडियामध्ये पत्रकारिता सुद्धा केलेला तो व्यक्ती आहे आणि तसा त्याच्या प्रोफाईल चेक केलं तर तो प्रभावशाली व्यक्तींच्या संपर्कात दिसतो. पण त्यातल्या बहुतांश व्यक्ती या शिवाजी महाराजांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आहेत, तसंच या व्यक्तीचं वक्तव्य दिसतं.
त्यामुळेच खरा इतिहास कुठेतरी दडपण्याचा अशा पद्धतीनं प्रयत्न होतोय असं वाटतं.
खरा इतिहास तर दडवण्याचा प्रयत्न झालेलाच आहे ना, ह्याच्या अगोदर सुद्धा खूप वेळा झालेला आहे. पण अनेक लोक कष्ट करून जो फॅक्च्युअल आहे, इतिहास इतिहास असतो, त्यावेळीचं जे असतं ते त्यावेळेला झालेलं असतं, पण ते समाजासमोर आणणं आणि इतिहासाचा उपयोग हा राष्ट्रनिर्मितीसाठी केला पाहिजे, समाजाच्या एकोप्यासाठी केला पाहिजे असं मला वाटतं. पण काही लोकांना असं वाटतं की तो होऊ नये आणि म्हणून फॅक्ट सांगणाऱ्या, सत्य सांगणाऱ्या लोकांना धमक्या दिल्या जातात. तसंच हे प्रकरण आहे.
नक्कीच. खरं तर बोलताना छत्रपती शिवाजी महाराज असू देत, मराठा समाज असू देत, याबरोबरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात देखील त्या व्यक्तीनं विधानं केलेले आहेत, त्या मुख्यमंत्र्यांच्या जातीच्या संदर्भात देखील, याबद्दल देखील काय वाटतंय आणि यापुढे आता तुम्ही काय कशा पद्धतीने त्याच्यावर कारवाईची मागणी करता?
माझ्याबद्दल तर काय त्यानं बोललं त्याच्याबद्दल शासन काय कारवाई करेल न करेल हा काय मला म्हणजे मी तर स्वतः तक्रार द्यायला काय जाणार नाही, कारण आपण सक्षम आहोत त्याबद्दल. पण शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल जे काय वक्तव्य त्याने केलेलं आहे, मराठा समाजाबद्दल जे काय बोललेलं आहे, तर त्याच्याबद्दल मात्र कारवाई झाली पाहिजे यासाठी मी आग्रही राहणार.
मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात?
मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, कुठलाही मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यावर आलेत त्यातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्याने कधीच जातीयवाद केलेला नाही याच्या अगोदरच्या, आणि हे सुद्धा तसं करणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
नक्कीच यापुढे देखील अशा पद्धतीने समजा काही असेल, कशा पद्धतीनं तुम्ही आपला इतिहास संशोधनाचा किंवा अभ्यासाचा जो कार्यभार आहे तो चालू ठेवणार आहात कशा?
शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा इतिहास हा लोकांसमोर यावा याच्यासाठी मी गेली अनेक वर्षे काम करतोय आणि तसंच यापुढे सुद्धा करत राहणार आहे.
नक्कीच हे होते इंद्रजित सावंत सर, ज्यांना धमकीचा फोन आला होता. मात्र अशा पद्धतीच्या धमक्या येतच राहतात आणि यापुढेही संदर्भासहित जो खरा इतिहास आहे तो पुढे आणण्याचा निश्चय असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.